गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर अठ्ठावन्न, ओवी नंबर शहाऐंशी ते चौऱ्याण्णव. ना तरी असाध्य देखो व्याधी, अमृतासम दिव्य औषधी, वैद्यसूची निरवधी निदानींची. किंवा रोग असाध्य आहे अशी परीक्षा करून जसा एखादा वैद्य त्वरित निर्वाणीच्या प्रसंगी अमृतासारख्या दिव्य गुणकारी औषधाची उपाययोजना करतो, तैसे विवरतू असे श्री अनंतू, तया दोही सैन्यांतू जया परी पार्थू भ्रांती सांडी. त्याप्रमाणे त्या दोन्ही सैन्यांच्या मध्ये तो अनंत श्रीकृष्ण मनामध्ये विचार करू लागला की कशा प्रकारे अर्जुन मोहाचा त्याग करेल. ते कारण मनी धरिले, मग सरोष बोलो आदरिले, जैसा मातेच्या कोपी थोकले स्नेहाथी. तो मोहनाशाचा उपाय मनात योजून नंतर उघडपणे श्री भगवानांनी रागाने बोलण्यास प्रारंभ केला. जसे आईच्या रागात मुलाविषयीचा वात्सल्य भाव झाकलेला असतो. की औषधाची कडुवटपणी जैसी अमृताची पुरवणी, ते आच न दिसे परिगुणी प्रगट होय. औषधाच्या कडूपणात अमृताची गुप्त साठवण असते, ती उघडपणे दिसत नाही, परंतु रोग दूर झाल्यावर त्याच्या गुणांचा भाव स्पष्ट होतो. तैसी वरीवरी पाहता उदासे, आत तरी अति सुरसे, तिये वाक्य ऋषिकेशे बोलो आदरिली. त्याप्रमाणे वरपांगी कठोर भासणारी परंतु आतमध्ये अत्यंत रसपूर्ण अशी मधुर वचने बोलण्यास श्रीकृष्णांनी प्रारंभ केला. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझारीची.
मग ते अर्जुनाला म्हणाले, हे तू आज या प्रसंगी काय आरंभिले आहेस याचे आम्हाला आश्चर्य वाटत आहे. तू जाणता तरी मनविसी, तरी नेनीवतेन सांडिशी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसारनीती. तू स्वतःला ज्ञानी समजतोस तरी अज्ञानपणा सोडत नाहीस. तुला काही शिकवावे म्हटले तर तूच मोठ्या मोठ्या गप्पा मारतोस. जात्यांधा लागे पिसे, परी ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे. जन्मांधाला वेड लागले म्हणजे तो जसा सैरावैरा धावतो त्याप्रमाणे मला तुझ्या शहाणपणाचे स्वरूप दिसत आहे. तू आपण पे तरी नेनसी, परिया कौरवांते शोचू पासी, हा बहु विस्मय आमासी पुढत पुढती. तुला स्वतःचे काही समजत नाही, परंतु कौरवांकरता दुःख करू पाहतोस, याचा आम्हाला विस्मय वाटतो आहे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.